सर नमस्कार गुड मॉर्निंग आयज आमी आसात जुवारी नगर आसात टाईम ज्लो असा सकाळची सवय सखोवचा मुद्दा म्हणजे हा फाटल्यान दिसता तुम्हाला फ्लायओवरचे जे काम चालू असा वेर्णच्या डायरेक्ट दिसता हा कनेक्ट ज्या जा जा त्या जाग्यावर सड्याव जो साईडीचा बिचा जो रोड सड्या टच झाला असा बैठा सांगून दिसता फ्लायओवर डायरेक्ट टच झाला आणि एक सांगाची गजा म्हणजे पमेंट जो जाता आसतना थोडोसो लोकांक त्रास जाता पण वोपमेंट जेन्ना जाता आणि जेव्हा फ्लायओवर कंप्लीट जातलो त्यांना वेर्णा जर गाडी ह्या फ्लायओवराचेर एकदा चडयली की डायरेक्ट वास्को सड्यार वचपाक मेळले वाटेर खंयच सिग्नलार रावचे पडचे ना खंय जंक्शनार ना हो एक फ्लायओवर जावप म्हणजे लोकांक एक हेजो फायदो हो जातलो पेट्रोलवटेन फायदो जातलो लोकांक तसेच फास्ट पावतले वास्को जेन्ना वेर्णाच्यान ह्या फ्लायओवराचेर जेन्ना गाडी चडयतले त्यांना वास्को पावपाक वीस मिनटां अर्धवर अशें लागताले कित्याक वाटेर रावत रावत वेचे पडतले ते या सारखे एक पंदरा मिनटान सुद्धा पावपाक शकता हो डेवलोपमेंट जाता त्यांना लोकांक थोडासा त्रास जाता कारण कसले जे काम जाता त्यांना त्रास जाता पण कम्प्लीट जे जातो ते ह्या कामाचो जो फायदो असा होकोग पयतात आवाज तुमचा आमचा जुवारी नगर